आमच्या काल साईनगरमध्ये आमचे ते मित्र योगेश चेंगेडिया यांच्याकडं काल दरोडा होता होता वाचला. ह्याच्या अगोदरसुद्धा आमचे मित्र सेलो त्यांच्याकडं मोठी चोरी झाली, त्याचाही आतापर्यंत काही सुगावा लागला नाही. डिपार्टमेंट काय करतंय माहिती नाही. आणि काल तर म्हणजे त्यांचं जीवित हानी होण्यावरून वाचलेले, म्हणजे त्यांचं नशीब. 5 लोक येतात एका घरामध्ये, त्यांच्या हातामध्ये हत्यार, चाकू, गजर, टामी, ते मोठी कैची, ती कटर, हे सगळं घेऊन. आणि ते जर पाहिलं आपण तर असं वाटतं हे काय पिक्चर स्टाईल चोरी आहे का काय, एक इंग्लिश पिक्चरवाणी एकदम असं मास्क, हुड्या घातलेल्या, हँड ग्लोव्ज, बुटं, एकदम असे ट्रेंड लोक असल्यावानी ते म्हणजे 10 फूट भिंतीवरून उडी मारून आले. याचा अर्थ काय होतं? आणि ह्याच्या अगोदर 6 महिन्यापूर्वी एवढी चोरी होती, आत्ता होती, नंतर अगोदर त्याच्या अगोदर आमच्यात एक डॉक्टर आहेत, डॉक्टर आपल्या डॉक्टरांकडे नाही का, नाही पंडित डॉक्टर, त्यांच्याकडे सुद्धा चोरी झाली होती.
पंडित
सारखं जर असं होत असेल, त्याच्या माणिकनगरमध्ये ते मुनोत म्हणून त्यांच्याकडे बी मोठी चोरी झाली.
म्हणून.
मग हे डिपार्टमेंट करतंय काय? आत्तापर्यंत ह्यांना काही सापडत नाही. फक्त आम्ही 10 वेळा फोन केले, साहेब काय होतंय काय होतंय, नाही नाही पाहतोय आम्ही, करतोय, लागलंय, सापडलेत, दिसतायत, जुळत आलेले, काही नाही. फक्त येड्यात काढायचं आहे यांना. डिपार्टमेंटला फक्त पैसे कमवायचं पडलेलं आहे. नगर शहरामध्ये 2 नंबर धंदे सुरू आहेत, मटका चालू आहे, जुगार चालू आहे, बिंगो चालू आहे, सगळ्या दुनिया चालू आहे. तिथून फक्त हप्ते खायचे या लोकांनी, बाकी काही करायचं नाही. नागरिकांसाठी कोणची सिक्युरिटी नाही आणि रात्रीच्या गस्त नाही. यांनी फोन केल्यानंतर अर्ध्या ते पाऊण तासांनी डिपार्टमेंट येत आहेत. म्हणजे याचा अर्थ काय होतो, म्हणजे झोपलेले आहेत सगळे लोक. ते जर 5 मिनिटात 10 मिनिटात जर आले असते तर ते सापडले असते, कारण ते त्यांची 4 व्हीलर सोडून ते पळालेत, त्या शेतामध्ये गेले. त्या पहिले आम्ही एका बाजूला या साईडला होतो, डिपार्टमेंट आला असतो तर ऑलरेडी 100% काल ते सापडत होते लोक, पण हे आलेच अर्ध्या पाऊण तासाने. म्हणजे फोन करून सुद्धा काय फायदा होतो? 100 नंबरला पहिल्यांदा फोन केला त्यांनी तर ते काहीतरी आन्सरिंग मशीनला तो फोन जातो, मग ते काहीतरी बोलतायत, मग तिथून पुढं त्या समोरच्याला फोन भेटला, त्यांच्या 100 नंबरवरून तर कुणीच आलं नाही. ते नंतर काही कोतवालीला आम्ही फोन केले, मग तिकडून ते अर्ध्या पाऊण तासाने ते आले. नंतर ते काही कोणी जिकडे तिकडे गेलेले होते. नंतर ती गाडी सापडली आणि ती गाडी ते घेऊन गेले. त्याच्यामध्ये सुद्धा ते गज, हत्यारं, चाकू या सगळ्या गोष्टी जर ते घरात घुसल्या असती आणि घरामध्ये काही घटना घडली असती ते जीवच गेला असता. म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये आता तयारीमध्ये म्हणजे ते एखाद्याला मारून टाकल्याशिवाय कालचं म्हणजे त्यांचे वाचलं ते लोक सगळे काल. आणि घरामध्ये आता राहिलेत लोक किती, दोन दोन तीन तीन लोक तर घरात, आई वडील मुलं बस, त्याच्यानंतर माणसं नसतात. आणि हे जर असं असेल तर अवघड परिस्थिती झालेली नगर शहराची. त्याच्यावर डिपार्टमेंट आम्ही आता वाटलं तर काही दिवसांनी सगळ्यांचा विचार करून आम्ही उपोषणाला बसणार आहोत त्या SP ऑफिसच्या दारामध्ये, असं मला वाटतं. धन्यवाद.